जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील झडगाव तालुक्यातील सिंगलखेत पाडा गोरांबा मराठी शाळेची जीर्ण इमारत धोकादायक विरसा फायटर्स चे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सिंगलखेतपाडा गोरांबा तालुका अकराणी जिल्हा नंदुरबार शाळेची नवीन इमारत बांधा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा सुशीलकुमार सह इतर कार्यकर्ते उपस्थित होते निवेदनावर राज्याध्यक्ष गोपाल भंडारी उपाध्यक्ष गणेश खरे जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत जिल्हा परिषद शाळा सिंगलखेत पाडा गोरांबा अक्राणी नंदुरबार या शाळेत एकूण बेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत शाळेत दोन शिक्षक कार्यरत का आहेत इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गासाठी फक्त एक इमारत आहे ती इमारतही पडीक अवस्थेत आहे सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून शाळा सुरू असून शाळेच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे दरवाजे खिडक्या तुटलेले आहेत भीतींवरचे प्लास्टर निघालेले आहे इमारतीला भेगा पडल्या आहेत इमारतीची पाहणी करून इमारत निर्लेखित करण्याची गरज आहे ही जुनी इमारत नादुरुस्त व धोकादायक अवस्थेत आहे या इमारतीत विद्यार्थी व शिक्षक यांच्या जीवितास धोका आहे म्हणून जिल्हा परिषद सिंगलखेतपाडा गोरांबा अकराणी शाळेसाठी नवीन इमारत त्वरित मंजूर करून बांधण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केली आहे झडगाव प्रतिनिधी सपना चौधरी जय मल्हार नंदुरबार